नमस्कार, मी मनोहर पवार, टी व्ही वन मराठीवर सर्वांचं स्वागत आहे. सांगली येथे झालेल्या मराठा योद्धा माननीय जरांगे पाटील यांच्या रॅलीसाठी अभूतपूर्व गर्दी होती. या ऐतिहासिक गर्दीसाठी सांगली जिल्ह्यातील गावगाड्यातील अनेक मराठा समाज मोठ्या संख्येने सांगली येथे उपस्थित होता. अगदी रिमझिम पाऊस असतानाही अनेक मराठा बांधव, मराठा महिला खास करून या रॅलीसाठी खास करून उपस्थित होत्या. यावेळी प्रसार माध्यमाशी बोलताना मराठा योद्धा माननीय मनोज जरांगे पाटील यांनी म्हटले आहे, राजकारण्यांनीच मराठा समाजाची विभागणी केली आहे, मात्र आता मराठा समाज हुशार झालेला आहे. जो मराठा आरक्षणाला पाठिंबा देईल अशांनाही राखीव जागावर पाठिंबा देऊन उभे करण्यात येईल, असे त्यांनी यावेळी सांगितलेले आहे. आमचे शांततेत सुरू असलेले आंदोलन सरकारला कळत नसेल तर मात्र आमचा नाईलाज आहे. आम्हाला राजकारण करायचे नाही, यामुळे निवडणूक लढवायची वेळ आली तर पक्ष काढणार नाही, मात्र अपक्ष उमेदवार उभे करणार, असे जरांगे पाटील म्हणत, नेत्यांची माझ्यावर नाराजी असली तरी मराठा समाजावरील त्यांच्या नाराजीचे कारण काय? मराठवाडा, पश्चिम महाराष्ट्रासह राज्यात संपूर्ण मराठा समाज एक झाला आहे. ज्यावेळी माणूस कशातच सापडला नाही त्यावेळी बदनामीची मोहीम राबविण्यात येते, असे त्यांनी यावेळी म्हटले. संपूर्ण सांगली जिल्ह्यातील मराठा समाज सांगली येथे मोठ्या संख्येने एकवटला होता आणि ही रॅली अतिशय चांगल्या पद्धतीनं यशस्वी झालेली आहे. धन्यवाद.
Press the bell icon on the YouTube app and never miss another update.